आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बंडू खांदवेंसह चौदा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. लोहगाव येथील गाथा लॉन्स येथे शनिवारी रात्री आमदार बापूसाहेब पठारे यांना धक्काबुक्की तर त्यांच्या चालकाला जबरदस्त मारहाण झाली होती. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते बंडू शहाजी खांदवे यांच्यासह चौदा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पठारे यांचे चालक शकील शेख, वय वर्ष शेहेचाळीस, राहणार तुकारामनगर खराडी यांनी विमानतळ पोलिसांकडे फिर्याद दिली होती. त्यानुसार बंडू शहाजी खांदवे, शेखर मोझे, विलास खांदवे, कालिदास खांदवे, गणेश खांदवे, रामेश्वर पोळ, मेघराज खांदवे, प्रतीक खांदवे, सागर कर्जे, ओमकार खांदवे उर्फ ओम्या, हरिदास खांदवे, तुकाराम खांदवे, मंगेश खांदवे, रामदास खांदवे तसंच इतर पाच ते सहा अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्व आरोपींनी लाथाबुक्क्यांनी तसंच जड वस्तूने शेख यांना मारहाण केली होती. त्यामध्ये पन्नास हजार किमतीची सोन्याची चेन आणि एक हजार रुपये असा एकूण एक्कावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल गहाळ झाल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश प्रशांत माने करत आहेत. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.